कांद्याचं बी, आपलं मिरचीचं बी लावतो. शेतीमध्ये काम करत असताना आपण एखादी खून तर त्या ढगाच्या सावलीला ठेवत नाही, कारण ढग कधीतरी जाणार आहे. तसं विषयाचे समसुख, बेगडाची बाहुली अबराची सावली जाईल रया. आभाळातल्या सावलीच्या आश्रयाला बसून आपल्याला झोप लागणार नाही. तीच पद्धत आपल्या संसारात आहे. आता ही कवर आहे, पण 50 वर्षाची ही सगळी सावली आहे. 50-60 वर्षानंतर, 70 वर्षानंतर ती सावली बाजूला जाते निघून, मग आपण उघडे होतो. म्हणून काही शहाणे माणसं काय करतात माहिती का, त्यांच्या विशिष्ट काळात सगळं वजं टाकून देते पोरावर, सगळं तुझे बँक खाते तुझ्याकड, सगळं तुझ्याकड. आमच्याकडे एक आमचे नात्यातले आजोबा आहेत, त्यांचं वय वर्ष 80 आहे आता, तरी ते सारखं सारखं बाजारला जातात. जाताना गाडीवर बसून जातात नातवाच्या, परत माघारी येतात, मुलासोबत जातात. आम्ही त्यांना एक दिवस विचारलं, तुम्ही ही कारभार का म्हणून मुलाकडे देत नाहीत? ते म्हणजे त्यांना कळत नाही. मी म्हणलं, तुम्ही गेल्याच्या नंतर त्यांना कळणारच आहे, पण अचानक माहीत होण्यापेक्षा अगोदरच देऊन टाका. म्हणून तुम्हा आम्हाला सुद्धा राजा दशरथाचा एक केस पिकला होता असा, आणि त्यांना केस पिकलेला पाहिला आरशामध्ये. राजा दशरथानं असं विचार केला, आता जर केस पिकलाय तर आता राज्य करायचं नाही. मग ते राज्य कोणाला द्यायचं? म्हणजे मुलाला देऊन टाकायचं. मुलगा कोणता? सगळ्यात मोठा मुलगा आहे त्याला द्यायचं. मोठ्या मुलाला बोलवलं म्हणजे उद्याच्याला राज्याभिषेक आहे. एक केस पिकल्याच्या नंतर राज्य देणारे राजे त्याही काळात होते. मग आता तुम्ही कुठे जाणार? म्हणले आम्ही तीर्थयात्रेला जाणार. बस आता केलं तेवढं भरपूर झालं, आता आयुष्यभर चिंतन करायचं आणि तीर्थयात्रा करायची, मरेपर्यंत प्रवास करायचा. अशी ते मोठ्या मोठ्या राजांची कथा होती. म्हणून विशिष्ट काळामध्ये ओझं टाकणे, पोरांना कर्तव्याची जाणीव करून देणे, कर्तव्य पार पाडणे हे एका वडिलांचं मोठं कर्तव्य. ते दिनकर मामांनी त्यांच्या जीवनामध्ये ते केलं आणि ते एकाच बाजू नाही सांभाळले, अनेक बाजू. त्यांना सगळ्या बाजूला प्रसन्न होतं. त्यांची सासरवाडी असेल, बंधुराज असतील, पुतणे असतील. बाई कधी कधी काही माणसाचं भाग्य असतं बघा, सगळ्या गोष्टी लाभतात. आणि मला तर वाटतं तुमच्या सगळ्यांच्या कुटुंबावर बाबानंतरचं, आता बाबा गेले ते नाही, पहिल्या बाप म्हणजे बाबांचे वडील, त्यांच्या अगोदर ते नंतर दुःख नव्हतं जास्त. बाबा गेल्यावर दुःखाला सुरुवात झाली. अशा अनेक संकटामध्ये तुम्ही म्हणजे बाबांची धावपळ अशीच असायची. बाबासोबत मी बऱ्याच वेळ फिरलो. बाबांची मोटरसायकल, मी गाडी चालवायला असायचो. ह्या मुलीकडे जाऊ, त्या नातीकडे जाऊ. आम्ही कल्याणला पण तुझ्याकडे मुंबईला आलो होतो. म्हणजे बाबांची जी वृत्ती होती ती मामांमध्ये, भाऊंमध्ये आहे. तरी काय होतं, हवे हवे असं म्हणजे नातींकडे जायचं, सगळ्यांचं भलं आहे. मी कधी कधी आता कडा म्हणून गाव आहे, आष्टी कडा, तिथं थांबत असतो. ते पेट्रोल पंपाचे मालक आहे, त्या आजी अशा करतात, माझ्यापाशी आल्या की भाऊ या नातवाच्या डोक्यावर हात ठेव ना. मी म्हणलं ना का आजी? मग तो नोकरीला लागेल, त्यांची भावना आहे. मी म्हणलं आजी तो अभ्यासानं नोकरीला लागत असतो, एखाद्या महाराजांना हात ठेवला म्हणून तो नोकरीला लागणार नाही का? नाही रे बाबा, पण माझ्या मुलाचं बरं झालंय, फक्त माझी मुलगी आहे ना अजून नोकरीला नाही. 15 लाख रुपये जमा करून ठेवलेत, कुठं भरावा अशी पंचायत आहे, पण मुलीची नोकरी लागली म्हणजे मी तृप्त झाले. प्रत्येकाची वय वहीपर्यंत हित कुणाचं? मुलाचं. आता शेवटच्या काळापर्यंत हित कुणाचं? मुलाचं. आशीर्वादानं सगळ्या गोष्टी घडतील, पण नोकरी त्याला अभ्यासाची गरज आहे, ज्ञानाची गरज आहे. तरच तसं तुम्ही पहा, सुखी व्हायचं का तुम्हाला? तुमचं कर्तव्य महत्वाचं आहे. सगळ्या दुःखावर मात केलं पाहिजे. मी सगळ्याला जाणीव करून देतो, एक मोठा ऍक्सिडेंट झाला होता आमच्याकडे ग्रामपंचायतच्या टायमाला. एक 17 लोक मेले होते गाडीमधले. त्याच्यातली पत्नी मेली, पत्नीचं प्रेत दिसलं आणि त्या पुरुषाने विचार केला की माझी पत्नी जिच्यावर माझा जीव आहे, आम्ही एकत्र संसार केला, आता माझं जगून काय करायचं, म्हणून त्यांना त्या माणसानं डांबरीवर स्वतःचं शरीर आपटायचं. तो चांगला होता, ऍक्सिडेंटमध्ये वाचलेला होता, तरी पण त्यानं शरीर आपटून आपटून तो माणसादेखत इतका रडायचा, शेवटी तो मेला. एक तर आई पहिली गेली, वडीलही गेले, ते मुलं अनाथ झाले. त्या सगळ्या तिन्ही मुलांचा मुलीचा आजोबांनी त्यांना सांभाळ केला, त्यांचं सगळं झालं, पण निदान वडील पाहिजे होते ऍक्सिडेंटमध्ये. आणि म्हणजे काही माणसं हवळे असतात, त्यांना ते दुःख सहन होत नाही, आणि दुःख सहन करण्याची शक्ती ही संप्रदायानं दिली. तुम्ही पहा बरं, एवढे 2 वर्षामध्ये कीर्तनकाराचे कीर्तन बंद आहे, टाळकऱ्याचे भजन बंद आहे, भाविकांचं तीर्थयात्रेचं दर्शन बंद आहे, पण कधी पेपरला सुद्धा बातमी आली नाही की तो भाविक दर्शन बंद असल्यामुळे मेला. एक कधी कधी घडलं का का कीर्तनकाराला कीर्तन बंद आहेत म्हणून त्यानं फाशी घेतली, कर्जापोटी फाशी घेतलेला शेतकरी सापडल. हे का असं होतं? संप्रदायाला लय मोठी किंमत आहे. तसं आपल्यावर संप्रदायाची मोठी कृपा आहे ज्ञानोबरायाची. आणि माऊलीनंतर बरेच संत जन्माला आले, अनेक जातीमधले, धर्मामधले. त्या जातीचा उल्लेख पण केलाय संतांना. आम्ही वारीक वारीक हजमत करू बारीक, सावत्याने केला मळा विठ्ठल देखील आमुची माळियाची जात. अनेक संतांनी तो उल्लेख केला.
पण तसा उल्लेख संतांचा जातीमध्ये कधी आला माहिती का? ज्ञानोबारायानंतर. मग प्रत्येकाला अधिकार देणारे संत कोण असतील तर ज्ञानोबाराय. म्हणजे वय कमी, अधिकार मोठा. वय किती कमी, सगळ्यांपेक्षा लहान आणि सगळ्यांना अधिकार देतात, म्हणून अधिकारासाठी भांडण होतं. अजून एक तुमच्या मनातला द्वेष काढून टाकतो. ही जी संन्यासाची लेकरं म्हणता का नाही आपण, ते संन्यासाचे लेकरं होते पहिलेपासून सांगत आले लोक, आणि म्हणून त्यांना आत्महत्या करावी लागली. ही चित्रपटातलं बरोबर आहे, एखाद्या सांगणाऱ्या व्यक्तीचं बरोबर आहे, पण त्याचा एक वेगळा विचार आहे. आई ऐका, ज्ञानोबारायचं मूळ गाव आहे आपेगाव, त्यांच्या वडिलांचं. आणि ती आपेगाव असल्यामुळं ज्ञानोबारायचे वडील सासरवाडीत राहायला आले. कुठं? आळंदीला. आता ते सासरवाडीमध्ये घरी मामा नाही, मामी नाही, आजोबा नाही, आजी पण नाही, फक्त रुक्मिणी मातेची आजी तिथं होती. म्हणजे रुक्मिणीची आजी म्हणजे यांची पणजी. आणि ते सगळं झाल्याच्या नंतर लग्न विग्न उरकलं, ते बाबा गेले आणि मग ती म्हातारी त्यांच्या माहेरच्या मंडळीने घेऊन गेले. आळंदीत कोणी नाही राहिलं. आणि मग आळंदीत अधिकार कोणता मागायचा माहिती का? जसं पहा, आपल्याकडे कोणत्याही विधीला आपण गांधर्बळचे देव बोलवतो, पेमगिरीचे देव बोलवतो, तसं तिथं नियम असा होता जुन्या काळामध्ये, जसं आता आहे तसंच, की आमच्याकडे अजून एक पद्धत आहे बीडला, की तो दुसरा देव चालत नाही, जे ठरलेले ब्राह्मण देव आहेत तेच लग्न त्यांना लावायचं, विधी त्यांना करायचा. तिथं सुद्धा तसंच पद्धत होती. दुसरं कोणीही, दुसरं एकाही व्यक्तीनं विधी करायचा नाही. म्हणून अधिकार मागणाऱ्या विठ्ठलपंतांना सगळ्या आळंदीकरांना सांगितलं, तुम्हाला अधिकार नाही इथं विधी करायचा, तुम्हाला तुमचं पोट भरणारा साधन इथं करता येणार नाही, तुम्हाला हे अधिकारच कोणी दिला? तुमचं गाव कुठे आहे? म्हणले मूळ गाव आमचं आपेगाव आहे, मग तुम्ही तिकडं जा. आणि अशा परिस्थितीमध्ये विठ्ठलपंत म्हणतात, मग मला अधिकार कधी मिळेल? ते म्हणले तुम्ही पैठणला जा, मिळेल. ते पैठणला आल्यावर त्यांना असा अधिकार दिला, म्हणले तुम्ही आत्महत्या करा, पोरायला अधिकार. आता मला सांगा, बापच मरून गेल्यावर किती कर्म करण्यात काय मजा आहे? काही माणसं म्हणत असतील ज्ञानोबारायचं लय इतिहास गोड आहे, वडिलांनी आत्महत्या केली आणि मग कशासाठी? पोटासाठी कर्म करायचे. म्हणून ज्ञानोबाराय फक्त 5च घर मागायचे मधुकरीचे, जास्त घर नाही. आता आमचे पोरं जर गेले आळंदीमध्ये तर 10-5 घरची मधुकरी आणतात. वडील गेल्याच्या नंतर मग हे सगळं कशासाठी करायचं? म्हणून ज्ञानोबाराय फक्त 5 घरं पोट भरण्यापुरतं मागायचं. आणि कशासाठी गेले? ते आमच्या सुखासाठी गेले. वडिलांना आत्महत्या करावी पण मुलांना सुख मिळेल म्हणून. इतकं सोपं काम आहे का? त्याला म्हणायचं बाप. आता आपल्याला काय वाटतं, कधी कधी आपण बघतो आई माया लावते, गालावून हात फिरवते, वडिलांच्या परस्पर 400-500 रुपये देते, म्हणून मुलाला कोण आवडते?
आई वडिलांचा कडक स्वभाव आहे. तुम्हाला माहित असेल तसं सांगतो, काही फळं वरून कडक आहेत पण आतून, वरून दिसायला कडक आहेत पण आतून कसं, कवट वरून दिसायला कसं आहे पण आतमध्ये तसं वडिलांचं वरचं जे रूप पाहिलं तर ते कडक आहे. काही माणसाला राग येतो, माझ्या वडिलांनी मला असं बोलले तसं बोलले. तुम्हाला माहित असावा नसावा पण सहज वडिलांचा आतला जो भाग आहे अंतकरणाचा तो इतका कोमल असतो प्रत्येक वडिलांचा, प्रत्येक हितासाठी माझा पोरगा वायाला जाऊ नये म्हणून बोलतात, त्याचं कल्याण व्हावं म्हणून अधिकार आहे. आणि वडिलांचं जीवन असं जर उपमा देता येत नाही, ते कुणासारखे आहेत बाबा नाही तर जसं आई नदीसारखी आहे, वडिलांना कुणासारखं सांगायचं, काय सांगायचं, काय ते कसे आहेत, आपण त्यांना म्हणून वृक्षासारखे आहेत, सावली देतात, फळही देतात. आता तुम्ही पहा, आपल्या निमगावला साधारण जरी विचार केला, आताच्या स्थितीला 1 लाख रुपये गुंठा जमीन आहे, शेती विकायला काढली तरी. ज्या वडिलांनी 10-20 एकर जमीन आपल्याला दिली त्याचा विचार कोणी करत नाही हो. 2 एकर दिली, अर्धा एकर दिली. ज्यांना जमीन नाही त्यांना उणीव भासते. माहिती नसेल म्हणून सांगतो तुम्हाला, दिवाळीला आणि रक्षाबंधनला जशी बहिणीची प्रत्येक माणसाला आठवण येते का नाही, ओवाळणीला आणि रक्षाबंधनला, क्षणोक्षणाला मुलांना वडिलांची आठवणच येते, ती कोणत्याही काळात असो. आपल्याकडे अशा बऱ्याच घटना आहेत की मुलांवर कर्ज होतं, बापाला वाटलं कर्ज फिटावं, कर्ज जावं म्हणून वडिलांनी प्राचीन काळातलं घर 1 लाख रुपयाला विकून टाकलं आणि ते कर्ज मुलाचं फेडलं हयातीमध्ये. पण पोरं कधी कधी तो विचार करत नाहीत. ज्ञानोबराचं मत असं आहे, मला कशासाठी जगायचं, माझ्या वडिलांनी जर आमच्या हितासाठी आत्महत्या केली, आता रुक्मिणी मातेनं राहायला पाहिजे होतं असं तुमच्या सगळ्यांचं मत आहे, मुलांना आई. पण त्यांचा विचार असा होता की जर मला पती असताना एवढा त्रास आहे, गेल्यावर किती त्रास देतील. हा समाज होता त्या काळात. आता थोडं बरं आहे, आताचा काळ वेगळा आहे महाराज. आता जर तुम्हाला सांगू का, आताचा काळ असा आहे, अधिकार सगळ्यांना आहे. त्या काळात अधिकार नव्हता. सावित्रीबाई फुलेंना महिलांना शिकवा वाटायचं, मुलींना शिकवण्यासाठी ते जायच्या, पण त्यांना रस्त्यानं चाललं की हे सगळे जे कर्मकांड करणारे लोक आहेत, हे लोक दगड मारायचे, शेण मारायचे. म्हणून त्यांना काय करायचं, त्यांच्याकडे 2 लुगडे असायचे, एक शाळेमध्ये आणि एक रस्त्यानं. शाळेमध्ये का मुलांना चांगलं वाटावं, रस्त्यानं का, रस्त्यानं प्रत्येक जण शेण मारायचं. अशा अवस्थेत पण मुलांचं शिक्षण केलं, मुलींना शिकवलं. ती सावित्रीबाई फुले आता कोण झाल्या? शिक्षण शिकवणारी माता.
पहिलं मुलींना शिक्षण शिकवण्याने कोण असलं तरी माता, म्हणजे कष्ट आहे, पण ते दुसऱ्याच्या मुलांसाठी, आपल्या नाही. आपल्याला दानधर्म करत असताना, चांगलं कार्य करत असताना दुसऱ्याच्या हिताचं ज्यावेळेस माणूस विचार करतो त्यावेळेस त्याचं जीवन प्रसन्न होतं. हित ते करावे देवाचे चिंतन करोनिया मन. तुम्हाला ताजं उदाहरण देता येईल नाही. आता जिवंत बाई आहे, आता एक आता विदर्भातली महिला आहे, तुम्ही मोबाईलला पाहिलं का लगेच दिसते तुम्हाला सिंधुताई सपकाळ नावाची. तर काय माणसं असतात काही महाराज, आत्ताच आता जिवंत माणसं आहेत हे असे. आणि मग हे माणसं <coughs> क्रांती करणारे माणसं आहेत. एक विचार वेगळा आहे. तुम्ही पहा बरं, त्यांना किती मोठा त्रास आहे आणि तरी ते जगतात. त्यांचा नवरा दारू पिणारा होता, रोज मारझोड करायचा, व्यसनी होता, सासुसासरे चांगले नव्हते. अशा अवस्थेत त्यांना घर सोडलं हजारो ठिकाणी. म्हणून बापाचं कर्तव्य, आईचं कर्तव्य, त्याचं साधनच वेगळं आहे, ते काही कुणाला सांगण्यासारखं नाही. सिंधुताई सपकाळांचं मत असं आहे, मला गावात तर कोणी थांबू दिलं नाही गावात, पण मला अशी अवस्था माझ्यावर आली की मला मस्जिदीमध्ये सुद्धा राहता नाही आलं, तर शेवटी स्मशानभूमीत राहावं लागलं. आता बघा सांगा मला, स्मशानभूमीत रात्रीचं जर कुणी राहिलं, कुणी म्हणेन का त्याला गावात या? आणि स्मशानभूमीमध्ये समाधान कोणते माहिती का? कुणी त्रास देत नाही, म्हणून त्यांना जागा कोणती निवडली? स्मशानभूमी. मंदिरात जागा आहे पण निवडली तर ती धोका आहे. कोणता? तिथं लोक त्रास देतात, तिथं भजनावाले येतील, काकड्यावाले येतील, त्यांना सुंदर भजन म्हणता यायचं. एक दिवस प्रेत पेटवलं, त्यांना भूक लागली आणि प्रेताकडे पाहून तेही रडत होत्या, प्रेत पेटवून गेलेले लोकही रडत होते, पण यांना भूक लागली म्हणून कोण देणार जेवायला? आता भिकारीला कोण वाढतं? आणि अवतार तर जीर्ण वस्त्र सगळं, अशा अवस्थेत त्यांना ते पीठ पाहिलं सोडलेलं खाली, ते पीठ हातात घेतलं, कालवले, आपलं ते मडकं फोडलेलं, ते मडक्यात ते कालवलं आणि कालवून ते पिठाच्या हातावर भाकर केली आणि ती केलेली भाकर भाजायला कुठं काही चूल आहे का? त्या जळालेल्या लाकडावरती भाकर भाजली. कशी भाजली असेल? आपल्या चुली पुढे भाकर जळत आणि ती भाजलेली भाकर प्रेतावरली त्यांना तोडून खाल्ली. ह्याच्यासारखं दुःख दुसरं कोणतं आहे? आणि आता ते सांगतात की पाची पक्वान्न जरी खाल्ले तरी मला त्या भाकरीची चव येत नाही हो. आता त्या अनाथाची माय ठरल्या, म्हणजे एका लेकराची आई नाही. आपण कसं एक दोन मुलांची आई असतो, एखादी मुलगी असते तिची आई असतो, पण ते अनाथाची माय म्हणजे त्यांच्याकडे फक्त मुलंच अनाथ आहेत सगळे. आणि म्हणजे हे का घडले जातं याला उत्तर असं आहे, कर्तव्य चांगलं आहे, कार्य चांगलं आहे, कर्म चांगलं आहे, आणि म्हणून ह्या गोष्टी घडतात. या कुटुंबामध्ये तुम्ही पहा, आजींना भावाचं दुःख, आजींना पतीचं दुःख आणि आता शेवटी मुलाचंही दुःख. म्हणजे किती दुःख द्यायचे एका कुटुंबात, एकदा नाही दोनदा नाही. आता हे सगळं दुःख ज्यांना भोगावं लागलं, ज्यांना सहन करावं लागलं, ती आजी आहे. किती जरी कठीण काळजाचा माणूस असला तरी ह्या दुःखामध्ये माणसाला ते दुःख सावरत नाही. आता हे सगळ्यांचं वेगळं आहे, पण ज्या पती पत्नीमध्ये दोघंही पती पत्नी गावात जर कधी आले, त्यांना सगळे जुने माणसं सगळे म्हणायचे, बाबा तुम्ही आले. यांना आयुष्य यांच्या सुखासाठी, मुलांच्या हितासाठी ज्यांना घातलं, त्यांना ते कितीही काळ गेला, आपला पती गेला, नातवंडात ह्याच्यात सगळ्यात मन माणसाचं रमतं. पण जे माणसं असतात ते माणसं गेल्याच्या नंतर ती उणीव भासते आणि सहज पोरक माणूस होतो. म्हणजे एखाद्या समुद्रामध्ये दोन लाकडाची भेट व्हावी आणि एखादी मोठी लाट यावी, मोठी म्हणजे मरण यावं, आणि त्या लाटेनं दोन्ही उंडके बाजूला काढावे. सावरकर एकदा म्हणतात, सागरा प्राण तळमळाला, ने मजसी ने मज मातृभूमीला, सागरा माझा प्राण तळमळाला. शेवटच्या काळामध्ये सागराला विनंती करतात, मला माझ्या मायभूमीला घेऊन जा. त्या लाटाला विनंती करतात, लाटेला म्हणतात, माझा निरोप सांग माझ्या घरच्या माणसांना. आता लाट कुठे निरोप सांगते का, पण मन हवळं झालेलं असतं. आणि मग ते लाटेला बोलणार, माणूस कशालाही बोलणार. तुम्ही ते पहा, वस्त्राला सुद्धा माणूस बोलतो. शेवटी एखादी वस्तू असेल त्या वस्तूलाही माणूस बोलतं, वस्तू त्यांना आठवण करून देते वडिलाची. म्हणून त्याला सुंदर का आपण गाणे बघा, बाप स्वाभिमानी बाळा, हिरे बाप कन कर कना, हो त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, पुंडलिक कोणतरी विठ्ठल, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबात हिऱ्या मोत्याचा रुबाब, बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल, बाप म्हणजे रे कसा वाल्या कोळ्याची जमात, त्याच्या पापामध्ये कोणी नाही वाटे करी होत. आपल्या जीवनामध्ये मामांचा हा शेवट गोड झाला. या निमित्तानं त्यांच्या कुटुंबामधले त्यांची माता राधाबाई पाटील बाबाजी गोपाळे मामांच्या पत्नी हिराबाई दिनकरजी गोपाळे, भाऊ भास्करजी पाटील मामा गोपाळे, त्यांचे चिरंजीव गोरक्षी नाथ दिनकरजी गोपाळे, त्यांचे चिरंजीव आहेत दीपक दिनकर गोपाळे, त्यांची कन्या ज्योती कैलास पावसे, संकेत भास्कर गोपाळे, योगेश भास्कर गोपाळे, बहीणबाई सुशीला भाऊसाहेब शिंदे, उज्ज्वला दिलीप कवडे आणि संगीता विलास घुले. हा एवढा मोठा परिवार. आणि मामांच्या जीवनामध्ये मामांनी जे हयातीमध्ये सगळ्या गोष्टी केल्या, त्यांच्या काळामध्ये त्यांना कर्तव्य पार पाडले, अशा मामांना भावपूर्ण श्रद्धांजली. आपल्या जीवनामध्ये आपला कार्यकाळ कसा जातो याला लय मोठी किंमत आहे, पण मामांनी तो काळ त्यांच्या काळामध्ये केलेलं दान, तीर्थयात्रा, पुण्य आणि सगळ्या गोष्टी बघून भगवंताला प्रार्थना करूया, मामांना एक चांगली जागा भगवंता देऊ अशी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
आता माझं वासरू मला भेटतंय का बाई? माझं लेकरू माझ्यापाशी पडेल का बाई? बाबाची सेवा करायची माझ्या बाबाला टाकून गेलंय ग बाई. अयो अयो, आज काय करू? आता पोटात घालू ग बाई, बाई लय उबाळा होतोय ग बाई. झाले बाबाचं दुःख
पाहुण्यापैकी कोणी श्रद्धांजली व्हायला या.
बाई.